झुलेलाल पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. ठेवीदारांना 3000 रुपये वाटप सुरू. नाशिक रोड येथील झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा मंगळवारी 30 सप्टेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवरील पतसंस्थेत पतसंस्थेचे अध्यक्ष रतन चावला यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. पतसंस्थेची 27वी सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. मागील वर्षी 31 जुलै 2024 रोजी सभा झालेल्या सभेचा ताळेबंद यावेळी वाचून दाखवण्यात आला. चालू वर्षीच्या बैठकीत नवे विषय मांडण्यात येऊन विविध विषय सर्वसंमतीने मंजूर करण्यात आले. नवे ठेवीदार, जुनी थकीत कर्जवसुली, ठेवीदारांची थकीत रक्कम देणे आदी आव्हानांना सामोरे जात 3000 रुपये रक्कम परत करण्यास पतसंस्थेने सुरुवात केली आहे. नव्या संचालक मंडळाने पतसंस्थेत नव्या ठेवी आणून 1.5 लाखांपर्यंतचे नवे कर्ज प्रकरणे सुरू करून त्यातून होणारा नफा आणि जुने कर्ज प्रकरणांमधून होणारी वसुली मिळून ठेवीदारांची थकीत रक्कम पुन्हा देण्यास सुरुवात केली आहे. लवकरच 5 लाखांपर्यंत कर्ज वाटप करण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. एकेकाळी 100 कोटींची पतसंस्था असलेली झुलेलाल पतसंस्था डबघाईस आल्यानंतर ठेवीदारांना सर्व रक्कम परत करून पुन्हा उभारी घेणारी ही एकमेव पतसंस्था असेल. व्यवस्थापक रमेश जाधव यांनी एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025पर्यंत वार्षिक ताळेबंद हिशोब संचालक आणि उपस्थितांपुढे मांडला. ज्या सभासदांची रक्कम थकलेली आहे त्यांनी लवकरात लवकर KYC करून आपली थकीत रक्कमपैकी 3000 रुपये घेऊन जावे, असे आवाहन अध्यक्ष रतन चावला यांनी केले आहे. यावेळी उपाध्यक्ष हरीश देवानी, हेमंत वजिरानी, संचालक मंडळातील रितिका कलानी, डॉक्टर कांचन लोकवानी, गोपाल सचदेव, हेमंत पमनानी, भगवान मोटवानी, कन्हैयालाल माखीजा, कन्हैयालाल कलानी, महेश बनसिंगानी, संस्थेचे सनदी लेखापाल प्रकाश कलवाणी यांच्यासह जयकिशन कृष्णानी, जयराम चावला, सेवकराम दर्डा, मनोहर कृष्णानी, बाबूलाल कृष्णानी आदी सभासद उपस्थित होते. सविता जोशी, पंकजा जोशी, कल्पना टिळे, संजय टिगोट तसेच अल्पबचत प्रतिनिधी पतसंस्थेत निर्विघ्नपणे सेवा देत असून लवकरच नाशिक शहरात शाखा उघडण्याचा मानस अध्यक्ष रतन चावला यांनी व्यक्त केला.
झुलेलाल पतसंस्था नाशिक रोडची आज खेळीमेळीच्या वातावरणामध्ये 27वी वार्षिक बैठक झाली. या बैठकीमध्ये आम्ही जे निर्णय घेतलेला आहे, त्याच्यात जे 1.5 लाखपर्यंत आम्ही कर्ज देत होतो ते 5 लाखापर्यंत कर्ज वाढवण्याची आम्ही केलेली आहे. ती जसं DDRमधून परमिशन येईल त्याच्यानंतर आम्ही ते सुरुवात करणार आहे. आणि दुसरं जे आम्ही पास केलं, ज्याला कोणाला इलेक्शनला उभं राहायचं असेल तर 180 दिवस अगोदर त्यांनी 50,000ची डिपॉझिट बँकेत करण्यात यावी, जेणेकरून त्याला नंतर इलेक्शनमध्ये उभं राहण्याकरता कोणतीही अडचण येणार नाही. बाकी पूर्ण वर्षाचा ताळमेळ आणि सर्व आम्ही सर्व समोर पेश केला. सर्वांनी त्याला मंजुरी दिली आणि येणाऱ्या वर्षांमध्ये जास्तीत जास्त बँकेला सहकार करण्याचं सर्वांनी आम्हाला वचन दिलं. आम्ही यावर्षी बँकेचे 29 लाख रुपये वसुली केलेली आहे आणि आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे, तर 3,000पर्यंत आपली आपली रक्कम परत घेऊन जावा आणि परंतु त्याला एक अट आहे, त्यांनी आपली KYC पूर्ण करून पैसे घेऊन जावा. ही आहे आजच्या या मीटिंगची महत्त्वाची गोष्ट.
तुमचे घर सजवा, स्वप्नातले फर्निचर घ्या. नवीन डिझाईन आणि रंगाच्या फर्निचरचा आकर्षक संग्रह उपलब्ध. खुर्च्या, sofa set, dining table, bedroom set, wardrobe, TV unit, computer table, double bed, dressing table, TV base, conference table, executive office table, chairs, children's study table आणि बरेच काही. फर्निचर शॉपी, शॉप नंबर 5, cricket ground समोर, ॲक्सिस बँक जवळ, महात्मा नगर, नाशिक.